नमस्कार, आपण पाहतोय Maharashtra Satta. Maharashtra सत्ताच्या माध्यमातून आपण तुम्हाला एक व्यथा दाखवतोय. ते आपण आता जी व्यथा आहे ती नादुर्ग तांड्याची आणि तिथं जे आहे ती राजश्री राजेंद्र पवार ही जी महिला आहे ती ही महिला तिथं कार्यरत सध्या जी अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत होत्या आणि त्यांच्यावर काय अन्याय झालाय ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत आणि त्यांच्यावर अन्याय कशा पद्धतीने झालेला आहे, त्यांना का काढलंय तिथून, ते त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ काय आहे त्यांची व्यथा ती. काय सांगाल, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव राजेश्री राजेंद्र पवार, नांदुर्गा तांडा येथील आहे. मी अंगणवाडी सेविका म्हणून नियुक्ती झाली माझी. 3 महिने काम केले मी आणि आता अचानक मला असं आलं की सेवामुक्तीचा आदेश आला. अचानकच मला काही कल्पना नाही ना काय नाही, आणि तुमचे आदेश समाप्तीचा आला मला डायरेक्ट, कारण की ते माझ्या हातात बी दिले नाही. आणून मी नसताना, घरी नसताना माझ्या घरी आणून चिटकावून गेले आणि आता म्हणू लागले की तुमची सेवा समाप्त झाली. असा अन्याय करण्यात आले माझ्यावर.
तुम्हाला ऑर्डर दिली होती, तुम्ही किती महिने काम केलं?
मला ऑर्डर दिली होती, 3.5 महिने काम केले मी आणि आता असं करू लागले. अन्याय झाला माझ्यावर खूप मोठा.
अन्याय झालाय, पण तुम्हाला सांगितलं होतं का? म्हणजे तुम्हाला आधी तुमच्याकडे नोटीस डकवली होती का, तुम्हाला दिली होती का?
काहीच काहीच कल्पना नाही दिली आम्हाला. अचानक ती सेवा समाप्तीचा आदेश आणून आमच्या घरावर लावण्यात आलेला आहे.
तुम्हाला किती पेमेंट होतं?
13,000 पेमेंट होता मला.
मग यात तुम्हाला काढण्याचं कारण काय?
आमच्याकडून पैशाची मागणी केली, आम्ही देत नाही म्हणल्यावर आम्हाला काढून टाकले, दुसरं काही नाही. तीच आहे विषय ह्याच्यात.
आता जे समोरच्याला घेतलंय त्याचं कारण काय, म्हणजे की तुम्हाला एकदम डायरेक्ट काढलं आणि त्यांच्याकडे आपण जर बघितलं तर ती समोरच्याला जी घेतलंय ती पण पवारच आहे आणि त्या पवारला जी घेतलेलं आहे त्यांना आधी का ठेवलं होतं किंवा तुम्हाला आम्ही नंतर घेऊ असं काय म्हणले होते का?
तसं काहीच म्हणणे नव्हते, फक्त त्यांना रहिवाशी नाही म्हणून अपात्र केले होते. नंतर ना तारखेच्या नंतर त्यांच्याकडून रहिवाशी घेतली आणि त्यांना पात्र केले. आता तारखेच्या नंतर कोणतेही डॉक्युमेंट घ्यायचे नाही असा GR मध्ये आहे, तरी त्यांचे डॉक्युमेंट घेतले.
असं म्हणजे परिपत्रक काढलेलं होतं त्याच्यामध्ये तुमच्याकडे आहे ते, तरी पण त्यांना घेतलंय.
हा आहे, ते तरी पण त्यांचे ते रहिवासी प्रमाणपत्र तारखेच्या नंतर घेऊन त्यांना देण्यात आले.
मग त्याच्या पुढे तुमचा काय निर्णय?
आता शिवसाहेबांनी बघा ह्याच्या पुढं, नाहीतर इथं आत्मध्यान करण्याशिवाय माझ्याजवळ दुसरा काहीच पर्याय नाही, कारण की शेत नाही, दुसऱ्या मजुरीचं कोणतंही साधन नाही आमच्याजवळ.
सध्या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी न्याय मागते आणि शिवसाहेबाकडे आले होते, शिवसाहेबाचं म्हणणं जाणून घेतलेलं आहे. त्यांचे पती त्यांच्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून बी जाणून घेऊया ते सध्या शिवसाहेब त्यांच्याशी काय म्हणले, त्यांना त्या दालनामध्ये काय मिळालं आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
बातम्याच्या कामात बातमी गेलेला
काय सांगाल, तुम्ही सध्या शिवसाहेबाकडे गेला होता आणि शिवसाहेबांनी तुम्हाला काय म्हणले?
नमस्कार, मी राजेंद्र हरिदास पवार, राज्यश्री यांचा मिस्टर बोलतोय. कारण आम्ही शिवसाहेबाकडे गेलो, त्यांना म्हणलं की साहेब, आमचे जाहीर प्रकटनानुसार आमची नेमणूक झाली होती. जाहीर प्रकटन 4 2/2/2025 नंतर निघाल्यानंतर त्याच्यामध्ये उल्लेख असा होता, शासन दरबारी नियम असा होता की 2 फेब्रुवारी 2023च्या अनुषंगाने परिपत्रकामध्ये मुद्दा क्रमांक 14 मध्ये होतं की 20 तारखेच्या नंतर 20 फेब्रुवारी 2025 नंतर कुठलेही कागदपत्रे स्वीकारले जाणार नाहीत किंवा आक्षेपाच्या वेळी असे कुठलेही कागदपत्रे ग्राह्य धरले जाणार नाहीत. तरी देखील त्या समोरच्या व्यक्तीला घेण्याचं त्याने ठाम केलेलं आहे. आमची मंडळी 3 महिने झाले काम केले, 3 महिन्याची पगार पडली.
शिवसाहेब काय म्हणले तुम्हाला?
शिवसाहेब म्हणले तुम्ही पुढे जावा, तुमच्या आयुक्तालयात निर्णय होईल. शिवसाहेब काय म्हणतात, खालीच विचारतात, त्यांना कुठलीच गोष्टीची माहिती होऊ दिली नाहीत. खालचे लोक, ऑफिसचे जे लोक आहेत त्यांना फक्त त्यांच्याकडे फक्त सहीसाठी गेलेले आहेत आणि सही करून घेतलेले आहेत. शिवसाहेबांनी मागे निर्णय दिला होता की बाबा परिपत्रक ब चेंज करा, पण सीडीपीओ घेतला होता निर्णय की परिपत्रक ब मध्ये सीडीपीओ दिलेला जो काही निर्णय होता तो आमच्या बाजूनी होता, पण परिपत्रक ब त्यांनी देखील लावले नाहीत, त्यांनी चेंज केले नाहीत. काय कुठलीच कल्पना न देता आम्हाला अचानक कामावरून कमी करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
पुढची काय भूमिका आहे तुमची?
आता बघा, आम्हाला जर या ठिकाणी जर न्याय नाही मिळालं तर आम्ही आमरण उपोषण करणार किंवा आत्मदहनाचा इशारा देणार, कारण आम्हाला मजुरी करण्याशिवाय दुसरा पर्याय किंवा साधन नव्हता. कारण आमच्यावरती जो काही लादलेला आहे कट कारस्थान आहे, हे ऑफिसले जे लोक आहेत ते आमच्यावर अन्यायकारक कट कारस्थान केलेलं आहे. त्या त्यांच्या जाहीर प्रकटनाच्या नियमाच्या अटीनुसार त्यांचं भंग केलेला आहे. ते अनुषंगाने ते 2 फेब्रुवारी 2023च्या जो काही नियम आहे त्याचा नियमाचा भंग करण्यात आलेला आहे.
तुम्हाला वरच्या दालनामध्ये जाण्यासाठी काही वेळ मिळाला होता का नाही?
वरच्या दालनामध्ये जाण्यासाठी देखील साहेब आम्हाला वेळ मिळाला नाही, कारण काय 17 जूनला सुनावणी झाली, त्या सुनावणीचं 17 जुलैला त्यांनी डायरेक्ट आमचं सेवा समाप्तीचं आम्हाला कळू दिलं नाहीत. आम्ही वारंवार इथं विचारत होतो की बाबा त्या सुनावणीचं काय झालं, सुनावणीचं काय झालं, आम्हाला काय पत्र आहे का? त्यांनी म्हणले तुम्हाला सुनावणीचं पत्र भेटत नाही, त्या समोरच्या व्यक्तीची सुनावणी घेतलेली आहे, तुमची नोकरी चालू आहे की तू गप राहा म्हणले. आणि अचानक आम्हाला 19 तारखेला कॉल आला की बाबा ऑफिसला येऊन जावा संध्याकाळी 6 वाजता. तर गेलो तर काय तुमचं सेवा समाप्ती असं असं झाले म्हणले, मग 21 तारखेला येऊन तुम्ही घेऊन जावं म्हणले.
तुम्हाला नोकरी घेण्याच्या आधी सरकारनं कोणते निकष लावले होते तुम्हाला?
निकष कागदपत्रात पूर्तता करणे, वेळेवर, वेळेचे बंधन लावले होते. त्यावेळेत आम्ही कागदाची पूर्तता केली, तेव्हा मला अपात्र झाले ते बाई अपात्र झाली ती समोरची, आम्ही पात्र झाले, मला घेतले नंतर.
परत काढता येते असं काय आहे का परिपत्रकामध्ये?
तसं काही नाही.
शासनाने पहिलं घेतानाच आम्हाला घ्यायला नको होतं ना. आम्हाला कुठल्या बेसवरती तिने आता काढतायत? 3 महिन्याची केंद्र सरकारची पेमेंट पडली, 3 महिन्याची राज्य सरकारची पेमेंट पडली. पहिल्यांदा घेते वेळेसच विचार करून ह्या सर्व बाबीचा विचार करून आम्हाला घ्यायला पाहिजे होतं. 4 महिने होऊन झालं कालावधी आणि अचानक आम्हाला आज डकवलेली माहिती डायरेक्ट त्यांनी काल आमच्या घरावरती माहिती डकवण्यात आली अचानक. आणि आमच्यावर जो लय लादलेला जो काही हे सर्व षडयंत्र आहे ते काहीतरी जाणून बुजून केलेलं आहे. आम्ही पुढं कुठं काही करू नये म्हणून असं षडयंत्र आहे. ह्याच्यावर काहीतरी कार्यवाही करून योग्य तो आम्हाला निर्णय देण्यात यावा अशी आमची विनंती आहे साहेब.
ही सध्या राजेश्री राजेंद्र पवार यांची व्यथा आहे आणि सध्या आपण त्यांनी जी इथं न्याय मागतात त्यांना कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे, हेच त्यांचं मागणं आहे आणि हे न्याय मिळेल अशी ही आशा आहे. Maharashtra Satta, मारुती काळे, लातूर.